नमस्कार मित्रांनो, संस्थांमधील शिक्षक भरतीचे मुलाखती रेकॉर्डिंग होणार, ते का रेकॉर्डिंग होणार, प्राध्यापकांच्या जागा किती भरणार, शारीरिक शिक्षण आणि ग्रंथपाल पदाची सुद्धा जागा किती भरणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांची यादी मित्रांनो 22 फेब्रुवारी 2019 रोजी लागणार आहे. त्यानंतर 25 तारखेपासून 25 फेब्रुवारी 2019 पासून तर 1 मार्च 2019 पर्यंत संस्थेमधील जागांसाठी उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. एका जागेसाठी 5 उमेदवारांना बोलवणार आहेत. मित्रांनो, मात्र या ठिकाणी उमेदवारांच्या मनामध्ये शंका होती की जे 5 उमेदवार बोलवणार आहेत त्यापैकी जो जास्त डोनेशन देईल त्याची नियुक्ती होईल का? तर मित्रांनो, त्यासाठी सुद्धा या ठिकाणी खरोखर पवित्र भरती व्हावी यासाठी आपल्या राज्याचे माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी त्या मुलाखतींचं रेकॉर्डिंग करण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्या समोर ही प्रभात वर्तमानपत्रातील बातमी आहे. त्याचबरोबर आपण नंतर प्राध्यापकांची भरती सुद्धा केली जाणार आहे, त्याबाबत लोकसत्ता वर्तमानपत्रातील सुद्धा एक ठिकाणी बातमी पाहणार आहोत. किती जणांचं पॅनल बसणार आहे मित्रांनो ही मुलाखत घेण्यासाठी, यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, यामध्ये सांगितलेलं आहे की खाजगी शिक्षण संस्थांमध्ये जागेसाठी 5 उमेदवारांची शिफारस केली जाणार आहे एका जागेसाठी. प्रभात वर्तमानपत्रामध्ये 300 जणांचं पॅनल बसणार आहे मित्रांनो, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्या समोर आहे लोकसत्ता वर्तमानपत्रातील बातमी, शिक्षण मंत्र्यांची माहिती, उमेदवारांच्या मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार. मित्रांनो बघा, व्हिडिओ रेकॉर्डिंग कशासाठी होणार आहे पुन्हा एकदा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. राज्यातील शिक्षक आणि प्राध्यापक भरती कोणत्या परिस्थितीत लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी सुरू करण्यात येईल. शिक्षक भरती पारदर्शक होण्यासाठी भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या सर्व उमेदवारांच्या मुलाखतींचे रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी गुरुवारी दिली. या निर्णयामुळे भरतीची चातकासारखी वाट पाहणाऱ्या उमेदवारांना दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, एकंदरीत या ठिकाणी शिक्षक भरती जी होणार आहे संस्थांमधील ती पवित्रच व्हावी, पारदर्शक व्हावी, हा हेतू या ठिकाणी शासनाचा आहे. लोकसभेची आचारसंहिता ही 5 मार्च पासून लागण्याची शक्यता आहे. त्या आचारसंहितेपूर्वीच प्राध्यापकांनी सुद्धा या ठिकाणी भरती व्हावी यासाठी 200 जणांचा पॅनल विद्यापीठांमार्फत तयार ठेवण्याचं या ठिकाणी विद्यापीठांना सूचना आपल्या राज्य शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी दिलेलं आहे. शिक्षक भरतीबरोबर प्राध्यापक भरती सुद्धा लवकरच व्हावी हा त्यांचा या ठिकाणी उद्देश आहे. मित्रांनो, या ठिकाणी आरक्षणाबाबत ते काय म्हणतात बघा, केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या 10% खुल्या प्रवर्गातील जे आरक्षण आहे त्याबाबत अजून त्यांनी विचारलेलं आहे वरती की आरक्षण ते द्यायचं आहे की नाही, कसं काय लागू करण्यात यावं की नाही. मात्र या ठिकाणी SCBC प्रवर्गासाठी आरक्षण या भरतीमध्ये आहेच. मित्रांनो, प्राध्यापकांच्या या ठिकाणी किती जागा भरणार आहेत बघा, आकडेवारी या व्हिडिओतून आपल्याला पाहायची आहे. लोकसत्ता वर्तमानपत्रातील प्राध्यापकांच्या 3580, शारीरिक शिक्षण संचालक 139 जागा आहेत, ग्रंथपालांच्या 163 जागा आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकाच्या 856 जागा, अशा एकूण 4738 पदांवर भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख काय काय बाबी पाहिल्या बघा.
शिक्षकांच्या भरतीबाबत, संस्थेमधील शिक्षकांच्या भरतीबाबत माननीय शिक्षण मंत्र्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर प्राध्यापकांची भरती होणार, किती जणांचं पॅनल बसणार हेही समजून घेतलं आणि प्राध्यापकांची एकूण किती जागा भरणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेतली. मित्रांनो, अशा शिक्षक भरती पवित्र पोर्टल मेगा भरतीविषयी अपडेटसाठी तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching.